नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळची लगभग आता पाच साडेपाच वाजलेले आहेत. तर गावाकडे आलो आहे. गावाकडच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला दाखवत असतो. तर जेव्हा पावसाळा सुरू होतो ना तेव्हा बऱ्याचशा ranbhajya येतात, बऱ्याचशा भाज्या येतात, घराजवळच्या पण भाज्या अशाच उगवतात. तर गावाकडचं जे काय परसावन असतं ते म्हणजे एकदम भंडार असतं भाज्यांचं. तर आपल्या पण परसावनामध्ये बऱ्याच साऱ्या भाज्या आहेत. शेवगळ आहे, तो शेवग्याच्या शेंगा तुम्ही ह्यावर्षी बघितल्यात ना, बऱ्याच लागल्या होत्या. त्याच्यानंतर रताळी आहेत, वांगी, मिरची, सुरणाचा कांदा आहे, त्याच्यानंतर करिंदे आहेत, त्याच्यानंतर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्यातलंच एक आपण आहे ना अळू, जे अळूचं ॲक्च्युली फतफतं बनवतात ते आज आपल्याला बनवायचं आहे. ताई गावाकडे आलेली आहे, तर ताईच्या हातची आज रेसिपी असणार आहे. अळूचे दोन प्रकार असतात, एक तर अळूवडी बनवतात आणि दुसरं असतं ज्याला गावाला तेरं बोलतात, त्याचं फतफतं करतात. ते थोडंसं ग्रीन ब्लॅक कलरचं असतं आणि जे अळूवडी बनवतात ते पूर्ण ब्लॅकिश कलरचं असतं. असे दोन प्रकार आहेत. चला म्हणजे आज अळूचं फतफतं बनवायचं आहे, तर परसावनामध्ये जाऊया आणि अळूची पानं काढून आणूया. चला, बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे गेल्या वर्षी मी अळूचं फतफतं काही खाल्लं नव्हतं, आता दोन वर्षानंतर मला वाटतं खाणार आहे, कारण गेल्या वर्षी काय असा मोसम बनलाच नाही. तर हे ॲक्च्युली वरच्या बाजून आपण घराच्या वरच्या बाजून चाललो आहे. इकडे या काकड्या वगैरे लावल्यात बघा, तर काकड्या अशा छान झाल्यात. गणपतीमध्ये काकड्या बऱ्याचशा खायला मिळतील. ही चिचुडीची भाजी थोडीशी कडू असते पण चांगली असते. तर आपला काजू आणि काजूच्या खाली आहेत अळूची पानं. हे बागच आहे मोठीच्या मोठी.
केवढी मोठी बाग आहे बघा. हे आहे ना शक्यतो पावसातूनच येतं, म्हणजे पावसातूनच हे छान लागतं खायला पण. आणि पावसाची सुरुवात झाली ना की ह्याला कोंब यायला सुरुवात होते.
हो, ॲक्च्युली कांदे असतात त्याचे खाली, ते कांदे असे वर येतात मग.
हो हो.
हा बघा जवळपास कांदा आहे. अशा टाईपचे कांदे असतात. ज्याचं फतफतं बनवतात ते तेरं असतं ना, ते खूप वाढतं ना, म्हणजे पटापटापट वाढतं.
हो हो, खूप म्हणजे थोडं लावलं ना ह्या वर्षी आता एवढं आहे ना, पुढच्या वर्षी पूर्ण ही मलकंड आहे ना ही पूर्ण भरून जाईल.
हां, हे पूर्ण भरून जाईल.
एवढं ह्याचं बी म्हणजे पूर्ण तयार होतं असं.
हो, एवढं फास्ट वाढतं ते. पण ते तिकडे दिसतंय ना आपलं अलुवडीचं, तेवढं ते नाही वाढत, ते कमी वाढतं.
हा आणि हम्म.
ज्याचा कांदा असतो ना तेवढंच ते वाढत जातं, कांदा जास्त वाढत राहत नाही. तर आपल्याला आज अळूचं फतफतं बनवायचं आहे, त्यासाठी पानं काढायला आलो आहे आपण.
ह्याची पानं कशी अशी ग्रीन असतात आणि त्याची पानं ही ही जी शिरा आहेत ना ह्या थोड्या ब्राऊन असतात.
हां हां, अच्छा, हम्म, हम्म.
मग त्या वडीची पानं आणि ही भाजीची पानं.
अच्छा, आता आपल्याला ही जास्त नाही, सात आठ पानं काढून घ्यायची आहेत, कारण घरात आपण तिघंच आहोत, ताई, मी आणि आई.
मुंबईला पण आहे ना बऱ्याच प्रमाणात आहे ना आता हे अळू आहे ना मार्केटमध्ये विकायला आणतात.
हम्म. मार्केटमध्ये असतं अवेलेबल.
हो, म्हणजे आणि खाऊन म्हणजे असं खायचं जरा वर्षातून एकदाच येते ना ही भाजी.
हो. हम्म. वेस्टर्न लाईनला वसईच्या भाजीवाल्या असं खास फेमस आहेत तिकडे. वसईलाच भाजी बनते काय माहिती नाही, पण असं बोलतात ना बरेच जण, वसईच्या भाजीवाल्या
हो हो, वसईची भाजी छान असते.
छान असते असं वेस्टर्न लाईनला मुंबईच्या. बाकीच्या बऱ्याच ठिकाणी भाजी अवेलेबल असते. तरी बघा एवढी मस्त पानं काढलेली आहेत. आता ह्याला ॲक्च्युली चांगली साफ करावी लागतात, पहिली धुवून घेऊ चांगली, त्याच्यानंतर याला साफ करून घेऊ.
हो,
तर आता पुढची रेसिपी वगैरे आहे ते ताई दाखवेल आपल्याला.
ये ना आमच्या लहानपणीची अशी छत्री.
हां हां, छत्री म्हणून पण याचा वापर करायचे.
हो, ह्याची मोठी मोठी पानं झाली ना की अशी आम्ही घेऊन छत्री म्हणून हे वापर, असं म्हणजे एक लहानपणीचा एक समज असायचं की ही आमची छत्री.
हो हां, छत्री, हां थोडी मजा म्हणून. चला हे बघा मस्त आहे, ताजी ताजी एकदम अळूची पानं. गावाकडे निसर्ग पण एक नंबर झाला आहे. दिवसभर पाऊस पडतोय, संध्याकाळ झाली की पाऊस पडतोय. आणि आपल्या घराची पाठची बाजू, तर पाठच्या बाजूस म्हणजे बरंच काय काय आहे. हा काजू तर आपल्याला माहिती आहे तुम्हाला, वर्षातून दोन वेळा लागणारा हा काजू.
सगळी मेहनत आईची आहे.
हो, आईची बरीच मेहनत असते याच्यावाटी, कारण सर्व साफसफाई वगैरे करणं. आता हे तुम्हाला गवत वगैरे पण दिसतंय ना, थोड्या दिवसात हे पूर्ण मोकळं मोकळं दिसेल. आता कसे शेतीच्या कामामध्ये आई पण बिझी आहे, आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण परत पुढच्या ट्रिपला वगैरे येऊ ना, तेव्हा हे सगळं मोकळं झालेलं असेल. काकडीचा वेल असा असतो आणि हळूहळू ह्या ज्या स्प्रिंग दिसत आहेत ना ह्या तुम्हाला, ह्या स्प्रिंगने तो हे बघा झाडाला पकडलं इथे. ह्या स्प्रिंग अशी झाडाला पकडून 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 तो असा मोठ्या झाडाचा आधार घेऊन तो वेल वाढत असतो आणि नंतर मग आपल्या काकड्या खायला मिळतात. तर ही पानं आणलेत.
अळूची पानं आणलेत आपल्या परसावनातून आणि आता याला साफ करायचे आहेत.
हम्म.
बघा असे आहेत ना, कापून घेऊया आपण. तर आज आपल्याला अळूचं फतफतं बनवायचं आहे. तर ही पानं अशी म्हणजे त्याचे जे दोरे असतात ना हे ते एकदम असे व्यवस्थित काढून घ्यायचे. हे बघा, हे दोरे काढून झाले की जे त्याचा देठ असतो ना हे बघा त्याचं पण हे सालं अशी काढून घ्यायची.
हम्म. हो, पूर्ण काढून घ्यायचं एकदम.
हो, पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायची.
देठच हे छोटे छोटे कापायचे, म्हणजे कसं तुम्हाला साफ करायला ते बरे पडतात.
हो हो, एकदम इझी असतं, एकदम काय असं हे नाही आहे, इझी असतं. पण याची भाजी खूप छान लागते. आता आपल्याकडे कसं परसावनात बरेच असतं, हे झाडं बरीच असतात, बागच आईने करून ठेवली याची, म्हणून कसं आपण आता घरचंच आहे तर काढून आणले, ते तरीही आपण धुवून घेतले हा याला.
हो. हां.
तर पाऊस पडतोय, माती वगैरे उडते म्हणून आपण धुवून घेतले.
हम्म.
जंगलात पण अशी ॲक्च्युली तेरं मिळतंय, पण जंगलातलं तेरं खाल्लं ना तर घशाला थोडं जास्त खवखवण्याचे चान्सेस असतात.
हो हो हो. हे तेर आहे ना, शक्यतो बनवताना थोडंसं असं म्हणजे लिंबू किंवा चिंच असं टाकायचंच असं.
हम्म. हम्म.
आम्ही तर शक्यतो आमच्या घरी कसं कोकम असतं म्हणून आपण कोकमच वापरतो.
हां.
हे बघा, अशी ही भाजी साफ करून घेऊया आपण.
हो, प्रॉपर साफ करून घ्यायचे, नंतर आपल्याला ते परत कापून घ्यायचे.
हो हो.
तर इकडे बघताय हे जे अळू आहे तेरं आहे गावचं, तर ते पूर्ण साफ करून ताईने घेतलेलं आहे. तर आता कापून घ्यायचं आहे.
हे बघा, असं कापताना फोल्ड मारून घ्यायची अशी आणि याचे दोन भाग करायचे.
अच्छा,
हे बघा, नंतर हे बारीक बारीक कापून घ्यायचं.
ओके. दोन भाग झाले ना की त्याच्यानंतर असं बारीक बारीक कापून घ्यायचं.
ते कापायला बरं पडते.
हम्म, आणि गावाकडची खास रेसिपी अळूचं फतफतं, छान लागतं खायला. आणि याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे परत?
हो,
वाल.
याच्यामध्ये वाल टाकणार आहेत आपण.
अच्छा, वाल टाकून ॲक्च्युली हे फतफतं बनवलं जातं, कारण त्याने की त्या कडधान्य म्हणजे वालच वापरतात शक्यतो, त्या त्यामुळे चव आहे ना त्याची वाढते.
हो हो. काही जण शेंगदाणे वापरतात, पण शक्यतो आमच्या गावी आहे ना वालच वापरतात.
हम्म. हो, गावाकडे वालच वापरतात. आणि पावसाळ्यातली ही खास रेसिपी असते अळूचं फतफतं, छान लागतं खायला. आणि तांदळाची भाकरी सोबत असली ना की एक नंबर. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व हे जे अळूची पानं आहेत आणि ही त्याची देठ आहेत ती कापून घ्यायची छान पद्धतीने आणि मग आपल्याला भाजी बनवायची आहे. तर इकडे हे जे तेरं आहे ना म्हणजे अळू, ते आपण कापून घेतलेलं आहे फतफतं बनवण्यासाठी. या भाजीला फोडणी वगैरे देत नाहीत, ही भाजी बनवण्याची एक वेगळी पद्धत आहे, ती तुम्हाला आता समजेलच. आणि ही भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य इकडे लागणार आहे ते ताईने घेतलेलं आहे. इकडे हा इकडे बघताय हा गरम मसाला, हा तिखट मसाला, हळद, मीठ आणि फोडणीसाठी आहे ना मिरची आणि लसूण. आणि इकडे कोकम घेतलं आहे. जेव्हा आपण अळूचं फतफतं बनवतो ना तेव्हा खास करून कोकम वापरायचं, कारण हे थोडंसं आहे ना खवखवीत असतं, तर ते निघून जाण्यासाठी कोकमचा वापर करतात. आणि इकडे हे घेतलं आपण पावटा, हा भिजत घालत ठेवलेला होता, तो कपभर आपण पावटा पण घेतला आहे, तो पण आपण ह्याच्यात वापरणार आहे. तर अशी पूर्ण तयारी झालेली आहे. तर आता अळूचं फतफतं बनवायला सुरुवात करूया. चुलीवरचं मस्त अळूचं फतफतं, बाहेर छान पाऊसही पडतोय. हे बघा, पावसाने मस्त आज हजेरी लावलेली आहे आणि छान पाऊस पडतोय. रिमझिम रिमझिम मध्ये मध्ये आहे, मध्ये मध्ये जोर वाढवतोय, पण थांबत काही नाही आहे. पूर्ण दिवसभर आहे ना पाऊस असाच पडतोय, छान एकदम. आणि आपले हे समोर बघताय पेरूचं झाड चमकतंय लाईटीमध्ये, आणि बाहेर बेडकं ओरडतायत बघा.
आवाज येतोय का? बेडकं ओरडतात म्हणजे अजून पाऊस पडणार असं गावाला म्हटलं जातं. आणि रातकिड्यांचा आवाज सोबतीला आहेच, त्यामध्ये पावल्या गळतायत त्याचाही आवाज येतोय. इकडे बघताय, जेव्हा आपण अळूचं फतफतं करतो तेव्हा असं गरम पाणी शक्यतो करायला ठेवायचं. आंदण अन्न म्हणतात ना, म्हणजे एकदम गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला भाजी बनवायची. गरम झालेलं जे पाणी होतं ना त्याच्यामध्ये आत्ता आपण जे कापलेलं अळू होतं ते आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि इकडे जी बत्ती दिसते ती बत्ती या कारणाने, कारण लाईट येते जाते त्यामुळे ती बत्ती आहे समोर. आणि मस्त बघा चूल पेटलेली आहे. तर अशा पद्धतीने गावाला ॲक्च्युली हे अळूचं फतफतं केलं जातं. शक्यतो गरम पाणी वापरलं जातं, त्यामुळे आहे ना जे अळू आहे ते पटकन शिजतं. गरम पाण्यामध्ये आहे ना प्रॉपर ते मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पावटे टाकायचे आहेत. तर हे पावटे बघा त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. अळूचं फतफतं बनवताना शक्यतो पावटे वापरायचेच. पहिलं तर मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मसाला पण टाकून घेतला आहे, गरम मसाला पण टाकून घेतला आहे, थोडीशी हळद टाकली आपण वरून. मिरच्या पण बघता इकडे त्या चिरून टाकलेल्या आहेत. आता हे पूर्ण एकदा छान प्रकारे मसाले आपण टाकलेत ना, मीठ मसाला हळद वगैरे हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे साधारण दहा पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं. शिजून झालं की त्याच्यानंतर मग ह्याला खास ठिकरीची फोडणी, गावची एक युनिक पद्धत आहे फोडणी द्यायची, त्या पद्धतीने आपण याला फोडणी देणार आहे. त्याच्यानंतर जे अळूचं फतफत आहे ते आपलं तयार होईल, मग आपण जेवायला तयार.
तयार.
तर मंडळी हे अळूचं फतफतं रेडी होतंयच. तर आपण आता त्याला एक फोडणी देणार आहे. तर इकडे ही आहे ना एक दगड आहे नदीतली, तर इकडे गरम व्हायला ठेवले, तर त्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे तेलामध्ये. याला अळूचं फतफतं का म्हणतात, कारण हे ॲक्च्युली फतफतीत म्हणजे ग्रेव्हीवालंच बनवलं जातं, त्यामुळं अळूचं फतफतं. खूप छान अशी ही रेसिपी आहे आणि भाकरीबरोबर खायला तर एक नंबर चविष्ट. फोडणी द्यायच्या अगोदर याच्यामध्ये आपल्याला कोकम टाकायचं आहे. कोकम शक्यतो या भाजीत वापरायचंच, जेणेकरून आपल्याला ते खवखवीत वगैरे लागत नाही.
हो, कोकम नसेल ना तर तुम्ही चिंच वापरली तरी पण चालेल.
हम्म.
तर हे बघा, हे तीन भाग केले कोकमचे, ते टाकते.
हम्म.
कोकम टाकल्यावर एक उकळी घेऊया आपण आणि आता आपण फोडणीची तयारी करूया.
ठिकरी आहे ना इकडे लालसर झाले बघा एकदम मस्त. आता ठिकरीची फोडणी दिली ना की एक नंबर.
एकदम असं म्हणजे दगड आहे ना, एकदम भारी गरम झालेलं आहे. तर त्याच्यावर आहे ना ही लसूण ठेवायची अशी.
अच्छा,
लसूण ठेवली ना की तेल टाकायचं. हे बघा, एक चम्मचभर मी तेल टाकलेलं आहे.
तेल टाकून आहे ना दोन मिनटं आपल्याला असं तेल जरा म्हणजे लसूण थोडीशी लालसर होईपर्यंत आहे ना तेल थोडं गरम करून घ्यायचं. ही चुलीवरची स्पेशल फोडणी. हे बघा तेल मस्त गरम झाले आणि लसूण पण लालसर झाले. तर आता मी फोडणी देते. ही एक म्हणजे खासियत आहे की गावी आहे ना ही दगड टाकूनच म्हणजे हे अळूचं फतफतं बनवलं जातं. बघा अळूचं फतफतं तयार झालं, खायला तयार
अळूचं फतफतं अशा रीतीने मंडळी तयार झालेलं आहे. छान अशी फोडणी पण झालेली आहे. आता कसं जेवायला आपण तयार, मस्त जेवूया अळूच्या फतफत्यासोबत.
तयार. भाकरीबरोबर एक नंबर लागतो.
हो, भाकरीसोबत एक नंबर. या मंडळी जेवायला इकडे अळूचं फतफतं, तांदळाची भाकरी आणि भात आहे. डाळ वगैरे आपण नंतर घेऊ. या फतफत्यासोबत पण आपण भात खाऊ शकतो, खूप भारी लागतो. गावाला मस्त पाऊस पडतोय आणि या पावसाळी वातावरणामध्ये आहे ना मस्त अळूचं फतफतं बनवलंय ताईने.
येऊ.
बघूया अळूचं फतफतं कसं झालंय. ॲक्च्युली छान झालं असणार, कारण मजा येते खायला हे. हम्म, सॉलिड झाले एकदम. आणि ॲक्च्युली कसं आहे, आपल्याकडे आमच्या पट्ट्याला शक्यतो आहे ना पावटा वापरतातच. तो पावटा आणि अळू याचं जे काय मिक्स भाजी होते ना ती मस्त होते. तर या मंडळी जेवायला इकडे मी जेवतोय, आई आहे, ताई आहे, तर या जेवायला या. बाहेर आहे ना पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, तर या पावसामध्ये मस्त गरमागरम अळूचं फतफतं खाऊन घेतो. तर चला मंडळी, गावाकडे आल्यानंतर किंवा तुम्ही शहरात राहत असाल तर असं अळूचं फतफत वगैरे बनवतं की नाही जरा कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, आजच्या पुरतं तर इथे थांबूया. आज आपण परसवनातून अळू आणलेलं ते साफ वगैरे ताईने मस्त केलं आणि त्याचं बनवलं फतफत. तर आतापुरतं तर इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.